फोटो काढला फक्त.
व्हिडिओ काढतो.
चालू आहे का?
बंद कर.
रामकृष्ण हरी, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. हे बघा, आपल्या वावरात आलेत बाळूमामाचे बकरं. सर्वांचं चाललं होतं, एक व्हिडिओ काढा, एक व्हिडिओ काढा. तर बघा, काही आपल्या बाळूमामांची दानपेटी आणि या पादुका आहे तिथं. बघा, ही पालखी आहे. विठ्ठल रुक्मिणी आणि बाळूमामा. पालखी क्रमांक 1 आहे बघा, बघून घ्या.
गोडा.
बघा, भंडारा पण आहे इथं. आणि इथं आहे आपला राजा घोडा. बघा, ह्याचं नाव राजा आहे, राजा. आज चालली जायची तयारी त्यांची. त्यांना जायचं आहे आपल्या वावरातून वाडा घेऊन. आणि ही त्यांची सामानाची गाडी आहे.
आता ज्ञानेश्वर महाराजाला चला.
इकडं गाडी पण, एक गाय पण आहे. चालली त्यांच्या आवरायची तयारी चालू आहे. मग सगळं काढून ठेवले. 2 दिवसाचा चारा होता वाटतंय, त्यामुळं आज जाणार आहे तिथून. रात्री इथं होती लोक बसलेली जेवण, भरपूर पब्लिक आलं होतं रात्री. तर बघा, इथं हेच शेत आहे आपलं. इथं कांद्याचं रोप आहे आणि इकडून आरतीसाठी होती पब्लिक बसलेली रात्री इथं. तुम्हाला आता आपल्या त्यांच्या मेंढ्या दाखवते बाळूमामांच्या. तर बघा, हे वरचं वावर होतं आपलं, हे पाण्याचा टँकर आहे आणि हे खालचं वावर आहे. तर बघा मेंढ्या, एक बोकडे आहे त्याची लांब. बघा शेंग कशी आहेत. त्यांना पण थंडी वाजली मोकार. इकडं वाटते या येलेल्या मेंढ्या आहेत इकडं कोकरावाल्या. या बघा, यांना सेपरेटच वाघूर लावली. आणि इकडं ह्या किती वाघुरी, 1 2 3 4 6 वाघुरी आहेत इकडं. तर 6 खांड आहेत इकडं. बघा, काही बसल्यात, काही राहिल्यात उभ्या. तर बघा, सर्वांचा कलर काळाच आहे. सर्वांना एक बी दुसरा काळा कलर वेगळा नाही. बघा, इथं तर एकदम शिंगाडा वालिंगा एक. एवढं स्पष्ट दिसत नाही, पण भरपूर मेंढ्या आहे. सगळ्या मेंढ्यांना चक्कर मारून दाखवते.
तर घ्या बघून सर्व मेंढ्या. सर्वच म्हणत होते एक व्हिडिओ काढा, त्याच्यामुळं आता काढायला सुरुवात केली. का इथं आता एक केली, तिला दोन पिल्लं झालेत, एक इकडून एक इकडून एक. या पूर्ण वावरातच होत्या मेंढ्या. इथं अशी वेल होते, थोडे थोडे खाल्लेत त्यांनी. एवढं काही फिनिश नाही करते, थोडं थोडंच खात्यात आपलं. इथं पण एक येलेली, तिला पण दोन पिल्लं झालेत. साईडला ठेवले तिथं, हे बघा बाहेर काढून ठेवलेत वाघूर इथून. बसले तिथं मस्त पैकी. थंडीच लई त्याच्यामुळं गारटलेत ते पण. बघा वरच्या वावरात पूर्ण बाळूमामांचा प्रपंच आहे आणि खालच्या वावरात पूर्ण मेंढर आहे. दोन वावरं लागत आहेत चांगली मोठमोठाली. आ आ मोटर मी कधी चालूच केली नाही, मला माहित आहे पण नाही चालू का. बाळूमामा मम्मीला नाही माहिती म्हणा बाबांना.
मम्मी नाही येत, मम्मी नाही माहिती.
तुम्ही या म्हणा बाबा. या का इथं कोकरं झालेत लय मेंढ्यांना, दोन दोन कोकरं झालेत. पाजायचं काम चालले ज्याचे त्याचे नाही का, ज्याला त्याला सेपरेट असं नेमून दिलेलं वाटतंय. आणि बघा रात्री काल आपल्या वावरात एक पिलू पण होतात ना बाळूमामांचा, तो हे झालाय बघा इथं समाधी आहे त्याची. बरेच पिल्लं कोकरं पण हे झालेत पिलू. तर बघा इथं भंडारा टाकलेला आहे. तर आता तुम्हाला सगळे बकरं फिरून दाखवलेत बाळूमामांचे. बघा काहींची चालली हे बघा, ज्याचं त्याचं काम जे ते सेपरेट करतंय, ज्याच्या ज्याच्या खांडातले जे ते पाज येतात. बघा बऱ्याच मेंढ्यांना दोन दोन कुकरे बघा हे, म्हणजे आपली बाळूमामांचे सेवक हो का पाजू राहिलेत. सकाळपासून उठलेत तसं कोणाचं चालले काय पाजायचं काम, कोणाचं काय कोणाचं काय. बघा हिला सवय वाटतं, जवळ आली माझ्या. तीन तीन पेत्यात. तर आता सर्वच दाखवले कामकाज तुम्हाला मी कसं आहे आपल्या बाळूमामांचं पालखीचं. आपलं घर पण इथं जवळच आहे. म्हटलं चला उठल्या उठल्या एक व्हिडिओ बनवू.
गौरी. आणि बाळूमामाच्या मेंढरांमध्ये सुद्धा एक गौरी नावाची मेंढी आहे. तर ते म्हणत होते हे पूर्ण काळे बकरं आहेत, एकदम काळे, एक वर्णी, कलरच दुसरा नाही. सगळे बकरं काळे काळेचे बाळूमामांची. आणि तब्येती पण एकदम छान आहे. एक सुद्धा मेंढरू असा नाही का पारच लुकडं किंवा पारच वाया गेल्यासारखं नाही. सर्व मेंढरं खूप चांगले चांगले आहेत. तर सगळा बाळूमामाचा चमत्कार म्हणावा लागेल. एक सुद्धा मेंढी दुबळी नाही बाळूमामांच्या खांडात. सहा खांडे आहेत मोठमोठे, 1, 2, 3, 4, 5, 6, सहा खांडे पूर्ण वावरात मेंढ्या, पण एक सुद्धा मेंढी दुबळी नाही मामांची. सर्व मेंढ्या खूप चांगल्या आहेत. तर या का एवढी सेवक मंडळी आहेत, मेंढ्या वाळणारी सर्व बाळूमामांचं सांभाळणार आहे. काय बघा पूर्ण वावरात आहे, सगळं वावर भरलेलं आहे पूर्ण खालचं. इकडं पाणी तापवायचं काम चाललंय. भाकरी हो का, हे ट्रॅक्टर सगळं त्यांचं सामान.
अजून दोन्ही खांड भर ना.
आधी जे आले तू काय आलं रे गपरी सकाळ सकाळ.
मग एक मग गार गार लागते.
बस की गबर.
मावशी भांडण लागलेल्याचा फोटो काढून घ्या तुम्ही.
नाही नाही.
हा, फोटो काढून पाठवा व्हॉट्सअपमध्ये.
हे बघा.
ही गेली की म्हणून पाठवा.
काय बनवायचं? मसाले भात.
हा, या मसाला पाठवा सांगा.
मसाले भात बनवायचं हे बघा.
आणि आचार्य देवा आचार्य.
आणि हे आपले नाव नाही माहिती आहे दादांचं, पण चालले कांदा बिंदा कापायचं काम. आचारी आहे बघा, कांदे कापलेत. आणि चहा दाखवते तुम्हाला बाळूमामाच्या पालखीतला. कोणचं माझं? हेच वावर माझं आहे, ते घर माझं.
हे मावशीचं वावर आहे ना.
हे बघा चहा, कोरा चहा आहे, मग दूध नाही टाकते वाटते. मामा बरोबर नाही.
चहा पिते होय का?
तर बघा चहा पण आहे, पातेलं भर चहा आहे इथं चहा.
महाराज चहा घे ना.
बरं बरं चालतंय, सांगते. तर बघा टँकर आहे. तर आता थांबते याच ठिकाणी, पाणी नाही आहे. तर बघा एवढा प्रपंच आहे. तर थांबते या ठिकाणी. बाळूमामाच्या नावाने चांगलं.